देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडला. 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्रिमंडळात 42 जण मंत्री झाले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीमधील अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देण्यात आला आहे. चला तर पाहूयात नक्की कोणते आहेत हे नेते. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महायुतीतील डच्चू देण्यात आलेल्या नेत्यांमध्ये सुधीर मुनगंटीवार, छगन भुजबळ यांसारख्या दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. नितेश राणे, माधुरी मिसाळ, भरत गोगावले यांच्यासह 20 नवे चेहरे देखील मंत्रिमंडळात सामील झाले आहेत. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात मराठा आणि ओबीसी समाजाला तुल्यबळ स्थान देण्यात आले आहे. 42 मंत्र्यांपैकी 16 मराठा तर 17 ओबीसीच्या विविध जातींचे मंत्री आहेत. कोल्हापूरमधील हसन मुश्रीफ यांच्या रूपाने एकमेव मुस्लिम चेहरा मंत्रिमंडळात आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्यासह 2 ब्राह्मण समाजाचे मंत्री आहेत. कुणबी समाजाचे 3, बंजारा समाजाचे 2 तर वंजारी समाजाचे 3 मंत्री असा हा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. तुम्हाला या मंत्रिमंडळाबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.